आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहेत. गेले अनेक दिवस प्रचार सुरू आहेत, सगळे मंडळी दंग आहेत, प्रचारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. चार दिवसापूर्वी अशोक पवार यांच्या मुलावर जो काही प्रकार घडला त्या संदर्भामध्ये वेगवेगळी चर्चा होते. हा काही ड्रामा होता का किंवा नेमकं काय आहे, असा प्रकार कोणावरही घडू नये किंवा असं काही वेगळं घडलं असेल तर त्याचा राजकारणामध्ये उपयोग होऊ नये. तर साहेब काय सांगाल, नेमकी वस्तुस्थिती काय?
मुळातच जो आमदार अशोक पवार यांचे चिरंजीव ऋषिकेश पवार यांच्यावर जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय आहे, घृणास्पद आहे. मी चार दिवसापूर्वीच पत्रकार परिषद घेऊन महायुतीच्या वतीनं त्या सदर घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे. खरं तर पाहिलं तर शिरूरच्या इतिहासामध्ये एकोणीसशे बावन्न सालापासून आज तगायत जेवढे आमदार झाले असा प्रकार कुठल्याही आमदाराच्या मुलाबाबत घडला नाही, पण दुर्दैवानं या निवडणुकीत तो झाला. आमची पोलीस प्रशासनाकडे पहिल्या दिवसापासून एकच मागणी आहे की याची निपक्षपाती चौकशी व्हावी आणि सत्य शिरूर हवेलीच्या जनतेसमोर यावं अशी महायुतीच्या वतीनं आम्ही सातत्याने मागणी करत आहे
आता
मागणी करत आहे. कारण शेवटी नाही म्हटलं तरी दुर्दैवाने आमदार अशोक पवारांनी थोडंसं पोलिसांची चौकशी बाहेर यायच्या अगोदरच त्या ठिकाणी थोडंसं उंगली निर्देश विरोधकांकडे केला होता आणि आमच्या दृष्टीनं त्यांचं हे डायव्हर्शन कुठंतरी निवडणुकीमध्ये मायलेज घेण्याचं आहे असं त्या ठिकाणी त्यांच्या बाईटमध्ये जाणवतं. म्हणूनच खऱ्या अर्थानं दूध का दूध पाणी का पाणी पोलीस डिपार्टमेंटने चौकशीतून जनतेसमोर आणावा ही पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे.
अशोक पवारांच्या मुलासंदर्भात जो काही प्रकार घडलेला आहे त्याची चौकशी व्हावी, सत्य काय जनतेपुढे यायला हवं आणि अशा प्रकारचं राजकारण होता कामा नये. ज्या कुठल्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे तो कार्यकर्ता नेमका कुठल्या पक्षाचा आहे, लोकसभेला त्यांनी कोणाचं काम केलं, असं घडणं उचित नाही. आणि अशोकराव पवारांनी सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये असा विषय वेगळ्या पद्धतीनं रंगवणं योग्य नाही. अशोकराव पवारांचा मुलगा आज ज्या पद्धतीनं त्यांच्यावर प्रकार घडला या प्रकाराचं कोणीही समर्थन करणार नाही. पोलिसांनी जे काय सत्य आहे, जे खरं आहे ते लवकर जनतेसमोर आणावं. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kurli.